हा आमचा पॉप्स आहे. माझ्या लेकाने याचं नाव पॉप्स ठेवलं. हा सहा वर्षापासून आमच्या सोबत आहे. <laughs> मी ओळख करून देते आहे ना, इथे पाहायचं पॉप्स, इकडे बघायचं, हां असं. ही पॉप्सी माझ्या पॉप्सची ही मैत्रीण आहे. पॉप्सला भूक लागली आहे तर तो सांगतो आधी खायला दे, मग तुला हवं तेवढं शूटिंग कर. हो ना पॉप्स? फार लबाड मुलगी आहे, डोळे असे हरणासारखे आहेत. <laughs> ही पॉपीची मम्मी आणि अजूनही पॉपीचे ती खूप लाड करते, खूप लाड करते. साधी आहे बिचारी, पॉपी खूप लबाड आहे. हे लोक असे माझे आहेत आणि मी त्यांची आहे. अगदी आईसारखं माझ्याकडे हे लोक धावत येतात. फार गुणाची वासरं आहेत ही. यांची संपूर्ण भाषा आपल्याला यांच्यामध्ये राहून व्यवस्थित समजते. आपलं खाणं कुणाला देणार नाहीत आणि दुसऱ्याचं आपण खाणार नाहीत. या लोकांचे ना एरिया ठरलेले असतात, त्यामुळे बघा एखादा दुसरा डॉगी जर यांच्या एरियामध्ये आला ना की मग ह्यांना राग येतो. हे त्याच्याशी जाम भांडतात, मारामारी होते, कारण त्या एरियामध्ये पडलेल्या खाण्यावर त्यांचा अधिकार असतो असं त्यांना वाटतं. मग ते खाणं कुणाला तरी मिळेल, आपल्याला मिळणार नाही, बहुतेक ही भीती असते यांच्यामध्ये. ही पॉपी फार डॅम्बिस आणि हळूहळू खाते, हळूहळू खाते आणि मग दुसरा स्वतःचं संपत नाही, दुसरा आला की मग बापरे असली रागावते. माझ्या मुलाचं सहा वर्षापूर्वी शिक्षण आवरलं. त्यानंतर मी ठरवलं की आपण थोडा हा खर्च करू. असे माझे हे पाच होते इथे, आता त्यातले दोन गेलेत आणि आता ह्या तिघे जण आहेत. या तिघांचं एकमेकांवर भयंकर प्रेम आहे, खूप. एकमेकांशी क्वचित भांडतात पण लगेच दहा मिनिटाने एकत्र होतात. मला प्राणी खूप आवडतात, त्यात करून डॉगी मला खूप आवडतात. मी जिथे जिथे जाते तिथे तिथे ते आपसूक तिथले डॉगी माझ्याजवळ येतात. हे वैशिष्ट्य आहे. माझ्या घरातलं बाळ बारा वर्षाचं होतं, बारा वर्ष आमच्याकडे राहिलं आणि गेल्या वर्षी बाळ आमचा गेला. आज पॉप्सला खूप राग आला आहे. त्याच्या अगोदर पॉप्सीला आणि मम्मीला खाणं दिलं होतं म्हणून मग आता त्याला खूप मिनतवाऱ्या कराव्या लागणार. पॉप्स खा खा, हो ना पॉप्स? पॉप्स हे ये, ये. पॉप्स घे, अरे घे ना रे. मग असं एका ठिकाणून दुसरीकडे तो नाचणार आणि त्याप्रमाणे मी मग त्याला देत बसते आणि त्याच्या विनवण्या करते की पॉप्स खा खा खा.
मग त्याला वाटलं स्वतःला तरच तो बिस्किटं खाणार. त्याला असं आवडत नाही की आधी त्या दोघींना दिलेलं, आधी याला द्यावं लागतं आणि जर याला अगोदर नाही दिलं तर याचा पापड मोडतो. हो ना पॉप्स? पॉप्स गुड बॉय आहे. आता खाणार हा पॉप्स, आता पॉप्स खाणार. घे पॉप्स, पॉप्स घे बाळा. ए सोनू, पॉप्स खाणार. या प्राण्यांना सुद्धा मान ठाण असतात हो. त्या दोघींना आधी दिलं, मला तू का नाही आधी दिलंस? मी मोठा आहे, मी अगोदरपासून तुझ्याजवळ आहे, असं त्याचं म्हणणं होतं. शेवटी एकदा मानले साहेब आणि खाऊ लागले. बरं, हा खाल्ल्याशिवाय माझा दिवस सुरू नाही होत. आता मी निश्चिंत संध्याकाळपर्यंत. हा सहा वर्षा वर्ष माझ्यासोबत आहे. अगदी त्याच्या आईने हे छोटं बाळ दिलं तेव्हापासून तो माझ्यासोबत आहे. माझ्यावर खूप दादागिरी करतो तो. तो हसतो, खेळतो, बोलतो, मला सर्व समजतं. आणि ही त्याची मैत्रीण आहे, त्याच्यापेक्षा एक वर्षाने लहान. ही लहान असली ना तरी हिची नाटकं खूप असतात, खूप म्हणजे खूप. आणि हिचे खूप <laughs> लाड करायचे आणि ही अशी सारखी जवळ येणार. हम्म आणि हिचे फक्त लाड करायचे, लाड लाड लाड. खूप प्रेमळ आहे ही पॉपी. तिचे तुम्हाला डोळे दाखवते, किती सुंदर आहेत, अतिशय सुंदर आहेत, अतिशय सुंदर, काजळ घातल्यासारखे. ही पॉपी, आणि तिला सारखं जवळ यायचं असतं आणि सारखं तिला जवळ घ्यायचं आणि लाड करायचे या पॉपीचे आणि दाखवणार इतकी मी सिंपल आहे आणि अजिबात सिंपल नाहीये. आणि ही सगळ्यांची लाडकी आहे. इकडून रस्त्यावरून जेवढे लोक येतात जातात नेहमीचे, ते हिचे लाड करत असतात. <laughs> बाबू, हा एक रोजचा मेंबर. ही पॉपीची मम्मी आहे. ही शा साधी आहे, शांत आहे, पण ना खूप खादाडकट्टा आहे. तिला खूप खायला लागतं, तिला समजत नाही. तिचं शूटिंग करते ना तर माझं कर, माझं कर. हे बब्बू, मम्मीचं करूया. हे असे तिघे जण सतत एकत्र असतात. ही तर जोडी आहे पॉप्स आणि पॉप्सी. हा पॉप्स खूप प्रेमळ मुलगा आहे. <laughs> हा खूप माझ्यावर अधिकार दाखवतो, खूप म्हणजे खूप. बाहेरून कुठलं पिल्लू वगैरे आणलेलं याला अजिबात चालत नाही. <laughs> आले की हा सतत माझ्यासोबत असतो, सतत, मी वर जाईपर्यंत.
गुंडू न बोलता हे लोक पूर्ण एक्सप्रेस होतात. असे माझ्या गेटमध्ये बसलेले असतात, थोडा वेळ इकडे तिकडे फिरायला जातात. आणि ही दिसते फक्त साधी महामाया आहे नुसती, भांडखोर भांडखोर आणि दादागिरी. <laughs> हो ना, हे असं मम्मीचं करायला आले ना, मग आली लगेच कुचकी. ही कुचकी मुलगी आहे. पाडशील ग, पाडेन मी, पडेन ना. ए बाई इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. हा आता पॉप्स आला. <laughs> हा ह्या दोघीं दोघांची खूप छान. हे असं काही लोक आहेत ना, आता हा मुलगा बघा, तो पण तिच्या ओळखीचा, तिला सगळे प्रेम करतात.
हा, मग नाही.
दादा कधीपासून ओळखतोस तिला?
म्हणजे आता म्हणजे जेव्हा त्याच्या आधी तिकडे होते ना, तेव्हा असं चालता येतं ना, असायचं आमच्यासोबत खेळत.
हा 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 पण ती खूप हा ती खूप प्रेमळ आहे रे.
आता वाटलं होतं की ओळखते, पण तिने ओळखलं. सगळेच.
हा मुलगा पण किती प्रेमळ आहे बघा. हे उपजूत गुण असतात.
असं वाटतं की कोणीतरी ऑलरेडी मारलेलं आहे.
हा मारलेलं असेल. ही मम्मी पॉपीची मम्मी आहे माझ्या, आणि कशी ती वेळोवेळी आपल्या मुलीला साफ करत असते आणि पॉपी तिच्याकडून खूप लाड करून घेत असते, खूप. मम्मीवर दादागिरी सुद्धा तितकीच करते. आणि हा पॉप त्यांचा राजा. <laughs> त्याला कळतंय मी शूटिंग करतीये. बसले शेठ बसले ते बघ, बघितलं, त्याचे नको लाड, माझे लाड कर, माझे लाड कर. आमच्या आवारामध्ये कुणीही येत नाही, हे असे चौकीदार बसलेले असतात. हम्म कुणाची हिंमत नाही आमच्या आवारातून काही नेण्याची. प्राणी घरात आणला की मग त्याची जबाबदारी आपल्या मुलाप्रमाणे आपली असते. मग मध्येच त्यांना सोडून यायचं नाही, कारण माझा हा विश्वास आहे की त्यांना आपली इतकी सवय झालेली असते आणि त्यांना जर आपण असं कुठे सोडून आलो तर ते आयुष्यभर आपल्या नावाने रडणार. त्यांच्या इतकं लॉयल कुणी नसतं. हा पॉप्स आहे ना, हा तर माझ्यावर खूप अधिकार दाखवतो. <laughs> बघा पॉपू, पोपडी झालं की आपोआप हे पाणी प्यायला येतात. हे मी खास यांच्या पाण्यासाठी ठेवलं आहे, केव्हाही येतात आणि पाणी पितात. आणि हा असा राजा वर बसतो मस्त.
हे मगाशी मी बोलले ना, हे आमच्या घरी बाळ होतं. बारा वर्ष हे आमच्यासोबत राहिलं. एक दिवस असा नाही की त्याला विसरू आम्ही. सतत तो आमच्या आठवणीत असतो. हे प्राणी भैरीचं वाहन आहे. यांच्यावर प्रेम केलात ना तर भैरी तुम्हाला खूप आशीर्वाद देईल. आणि हे लोक तर देतातच देतात, काही प्रश्नच नाही. खरंच प्रत्येकाने खारीचा वाटा उचलावा. दिवसभरात एका तरी प्राण्याला थोडं तरी खाणं द्यावं. द्याल ना? Thank you, thank you so much.